सुप्रभात मित्रांनो. फास्टर फेणे या भारा भागवत लिखित शृंखलेतलं आज जे पुस्तक मी सुरू करते वाचायला त्याचं नाव आहे आगे बढो फास्टर फेणे. आणि आज जी गोष्ट मी सुरुवात करते वाचायला तिचं नाव आहे Afarikam विरुद्ध फास्टर फेणे. बन्या उर्फ फास्टर फेणे पुण्याच्या विद्याभवनात शिकण्यासाठी राहिलेला असला तरी त्याचं मूळ गाव फुरसुंगी होतं आणि दर सुट्टीत तो सायकल हाणीत फुरसुंगीला जायचा हे तुम्हाला माहीत आहेच. असाच एका शनिवारी सायंकाळी तो फुरसुंगीच्या वाटेला लागला तेव्हाची ही गोष्ट आहे. मात्र या खेपेला तो एकटा नव्हता. त्याच्याबरोबर त्याचा मित्र सुभाष देसाई आपली रॅले घेऊन आला होता. सुभाषच्या काकांचा सासवड रस्त्यावर एक बंगला होता. सध्या ते जव जळगावला असले तरी दर दर साल उन्हाळ्याच्या सुट्टीत पुण्याला येत आणि या बंगल्यात मुक्काम करत. आता तर काकांचा अरुण इंजिनियर झाला असून त्याला ते प्लास्टिकचा कारखाना काढून देणार होते. त्यासाठी बंगल्याला लागून असलेला एक मोठा प्लॉट त्यांनी नुकताच खरेदी केला होता आणि कारखान्यासाठी असलेल्या विटा, वासे वगैरे सामान त्या आवारात पडलेलं होतं. त्या सर्वांची देखभाल करण्यासाठी काकांनी अलीकडे एक भैया पण नेमला होता. बन्याने आपल्या मित्रांना फुरसुंगीला चला म्हणून कायमचं निमंत्रण दिलेलं असलं तर त्याचा फायदा घेऊन आज सुभाषने त्याला एकदम म्हटलं होतं, चल मी पण येतो तुझ्याबरोबर. आज सायकल चालवायला हवा छान आहे. वाटेत तुला आमचा बंगला दाखवतो, मग पुढे जाऊ तुझ्या घरी. दोन्ही सायकली सोलापूर रोडला लागल्या तेव्हा हवा खरोखरच छान होती. पण हडपसर गावात त्याच वेळी बुरबुरू लागलं होतं ते काय त्यांना माहीत. अर्ध्या एक मैलावर त्यांना पावसानं गाठलंच. शेवटी सासवड रस्त्याच्या वळणावर दोघांनी सायकली उभ्या केल्या. काय करावं, सुभाष म्हणाला. जाऊया पुढं की इथंच थांबूया? पाऊस थांबेपर्यंत म्हणतोस? बन्यानं विचारलं. उन्हाळा असता तर निरा प्यायला थांबलो असतो केंद्रावर. पण पण काय? सुभाष किंचित हेटाळणीने हसून म्हणाला, इथे निरेशिवाय दुसरं काही पिण्यासारखं नाही वाटतं. ते सावतामाळी हॉटेल आहे, तिथं बसूया, गरम दूध किंवा कॉफी पीत. अरे कशाला पण, बन्या म्हणाला. नुकतंच तर आपण खाऊन पिऊन निघालोत आणि या झिमझिम पावसाची काय तुला डर वाटते रे? मी म्हणतो आपण जोरात पेडल मारलं तर एका तासात फुरसुंगीचा वा फाटा गाठू. उलट इथेच थांबलो तर पाऊस थांबण्याऐवजी वाढला तर पंचायत व्हायची. तेही खरंच म्हणा, सुभाष आपल्या टेरिलीन शर्टावरचे नितळ थेंब उडवीत म्हणाला. त्याने सचिंतपणे आकाशाकडे पाहिलं.
तेवढा तुझा बंगला मात्र ड्रॉप करू आज, बन्या म्हणाला. सोमवारी परत येताना पाहू. Okay, you are the boss here, असं म्हणून सुभाषने सायकलीवर टांग मारली आणि दोन्ही गाड्या सासवड रस्त्याला वळल्या. दोघाही स्वारांचे चेहरे चमकदार थेंबांनी डवरले होते. अजूनही दोघांनाही पावसाची गंमत वाटत होती, पण पुढे काय वाढून ठेवलंय कुणास ठाऊक. उजव्या हातची शाळेची इमारत मागे पडली, ग्लायडर क्लब मागे पडला. त्या उघड्या बोडक्या सडकेची दोन तीन नागमोडी वळणं चढून सायकली उंचावर गेल्या. पण मग हळूहळू त्यांना वाटणारी गंमत ओसरत गेली. पाऊस अजूनही बेताचाच असला तरी त्यानं आतापर्यंत त्यांना बरंच भिजवलं होतं. तोंडावर आपटणारी पावसाची सर त्यांना आता आनंदाऐवजी त्रास देऊ लागली. पेडल मारायला आता मेहनत पडत होती आणि टायर्सही ओल्या जमिनीवरून निसटू लागले होते. मोठ्या मेटाकुटीनं काही अंतर का रेटल्यानंतर सुभाष एकदम थांबला. खाली उतरून गपकन पाऊस गिळीत तो म्हणाला, बन्या. काय रे? बन्याने सायकल उभी केली. किती लांब आहे रे अजून फुरसुंगी तुझी? असेल तीन साडेतीन मैल. म्हणजे फाटा बरं का, तिथून आत जावं लागेल थोडं. नोप. हाताच्या पंजाची मागली बाजू तोंडावर चोळीत सुभाष म्हणाला, आपली नाही तयारी पुढे जायची. तयारी नाही? बन्यानं आश्चर्यानं विचारलं. पण मग करायचं काय? सांगतो, मला एक आयडिया सुचली. आता डावीकडच्या बखळीत तो पांढऱ्या दौतींचा ढीग दिसला तो? त्या दौती नाहीत रे, तारेच्या खांबावर बसवण्याच्या टोप्या आहेत त्या. इथे मोठं काम चालू आहे तसल्या टोप्या बनवण्याचं. राईट. सुभाषने पुन्हा गपकन पाणी गिळलं आणि धापा लागल्यासारखं करून तो म्हणाला, मग खूण पटली. उजवीकडे जाणारी ही वाट आमच्या बंगल्याकडेच जाते. त्यांनी डोळ्यांवर साचलेलं पाणी रुमालानं पुसलं आणि म्हणाला, राईट, ते बघ दिसतंच आहे छप्पर. आपण आता असं करू, आमच्या बंगल्यातच आज रात्री मुक्काम ठोकू. पण चावी? चावी भैयाजवळ असते. त्याला उगाच बसवलेला नाही पहाऱ्याला. कपडेसुद्धा बदलायला मिळतील कदाचित. कम ऑन बॉय, ये बारिश ने तो हमको नको नको सा कर दिया भाई. पण बंगल्याजवळ ते पोचले तेव्हा त्यांना एक अनपेक्षित प्रकार दिसला. कुंपणाच्या आत एक मोठा ट्रक उभा होता. संधीप्रकाश आणि पाऊस यामुळे दृष्टी अंधुक बनली होती, तरी ट्रकवर नव्यानं रंगवलेली इंग्रजी आणि मराठी लाल भडक अक्षरं त्यांना वाचता आली. Alibaba furniture removing company. ट्रकवर पावसासाठी किंतानाचे आच्छादन घातलेले होते. ड्रायव्हरच्या सीटवर ड्रायव्हर नव्हता. दुसरीही कोणी माणसं आवारात नव्हती. भैयाही कुठे दिसला नाही. त्याने बहुधा ट्रकवाल्यांना आत नेलं असावं. कसलं तरी सामान हलवून नेण्याच्या उद्योगात असणार ते सगळे. पण सामान हलवायचं ते कशाला? टॉक.
फास्टर फेणे उद्गारला. फाटकातून शिरल्याबरोबर दोघेही सायकलींवरून उतरले होते. फास्टर फेणेने सुभाषचा दंड पकडला आणि त्याला विचारलं, ही काय भानगड आहे? सामान कशाला हलवतायत? मलाही काही कळत नाही रे, सुभाष बुचकळ्यात पडून म्हणला. सामान हलवण्याबद्दल कोणी काही बोललं नव्हतं. परवा काकांचं पत्र आलं, त्यातही तसा काही उल्लेख नव्हता. पण कदाचित काही फर्निचर बदलून घ्यायचं असेल किंवा दुरुस्तीसाठी द्यायचं असेल. आपण आज जाऊन भैयालाच विचारूया. फास्टर फेणेनं त्याचा दंड अजून सोडला नव्हता. तो त्याला एकदम म्हणाला, नको, सायकलवर टांग मार, आपण बंगल्याच्या पिछाडीला जाऊया. सुभाषने किंचित आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले, पण तो काही बोलला नाही. मुकाट्यानं सायकलीवर बसला. अंगणातल्या ओल्या चिंब गवतावरून त्यांची सायकल परसदारी गेली. बंगल्याच्या भिंतीला लागून एका खिडकीखाली त्यांनी सायकली उभ्या केल्या. मग बन्या म्हणतो, तू म्हणतोस तसं असणं शक्य आहे. आता असं करू, मी इथेच सायकलीजवळ घुटमळतो. तू पुढे जाऊन त्या लोकांना गाठ आणि स्पष्टच विचार, ही काय भानगड आहे म्हणून. मात्र जरा जपून बरं का. सुभाषने रुमाल काढून तोंड स्वच्छ पुसलं आणि झिमझिम पावसातून तो पुढच्या दारी गेला. त्याला पायऱ्याही चढाव्या लागल्या नाहीत, कारण उत्तम बर्माटिक लाकडाचं एक भलं मोठं काचेचं कपाट उचलून चार इसम बाहेर पडले होते. त्यांनी मोठ्या मेहनतीने ते ट्रकमध्ये चढवलं आणि ते भिजू नये म्हणून किंतान पसरलं. पसरत असताना त्याच्या खाली लपलेलं गोदरेजचं कपाट सुभाषनं पाहिलं. ते कपाटही त्याच्या ओळखीचं होतं. त्यांची ही कृती पूर्ण होईपर्यंत सुभाष नुसता पाहत उभा होता. मग ते पुन्हा बंगल्याकडे येऊ लागले तेव्हा एकदम त्यांना सामोरे जाऊन त्यांना विचारलं, तुम्ही कोण? हे काय करतात? त्याला अचानक तिथे उपटलेला बघून ते चौघे इसम चकित होऊन थबकले. एक दाढीवाला माणूस त्यांचा मुख्य होता. त्याने क्षणभर सुभाषकडे रोखून पाहिलं. मग आपल्या सोबत्यांच्याकडे वळून त्यानं मान उडवली. बोर्ड पढा ना तुमने? त्याने शांतपणे उत्तर दिले, हम सामान रिमूव्ह करते हैं. ते तर कळलं, पण क्यों? क्यों? ऑर्डर्स. फर्निचर रिमूव्हिंग का तो धंदा है हमारा. पण तुम्हाला ही ऑर्डर दिली तरी कुणी? कुणी म्हणजे शेटनी. पण काय रे छोकरा, तुला या चौकशा कशाला? दरडावून बोलता बोलता त्यांनी आपला आवाज एकदम खाली आणला आणि हसून म्हटलं, तू इथला भैया आहेस की काय? आणि आलास कसा इथे? सायकलवरून आलो. भैया? खरंच भैया कुठे गेला? तो गेला चाय प्यायला, आम्हाला चाबी देऊन गेला. पण तू कोण ते सांग की. मी बंगल्याच्या शेटजींचा पुतण्या आहे. भैया तुम्हाला मदत करायची सोडून चहा प्यायला गेला म्हणजे नवलच आहे. सुभाष पुटपुटला. मला जरा ती ऑर्डर दाखवता का?
जरूर, असं म्हणून दाढीवाला मागे वळला. अरे सखाराम, आहे का रे तो कागद? छोटे शेठ मागतायत. त्याच्या स्वरात उपरोध होता. नाही साहेब, मी तो भैयाजवळ दिला. पुन्हा भैया? सुभाषला वाटलं भैयाचं प्यादं बरं मिळालंय मध्ये मध्ये घालायला. पण पण मला जरा या लोकांबद्दल शंका येते. कदाचित असतीलही म्हणा ते फर्निचर रिमूव्हर्स. त्यांना ऑर्डर गेलीही असेल कदाचित. पण मग भैया. छोटे शेठ, तुम अंदर चलो मेरे साथ. दाढीवाला त्याच्या गळ्यात हात घालून हसत हसत म्हणाला. इतनी फिक्र करने की कोई जरूरत नहीं, हम कोई चोर लुटेरा नहीं है. सुभाषला त्याने जवळजवळ ओढीतच बंगल्यात नेलं. आतल्या दिवाणखान्यात गेल्यावर त्यानं एकदा चौफेर दृष्टी फिरवली. खोलीतले दोन पलंग अद्याप जागेवर होते, पण कपाटं नेलेली होती. टेबल खुर्च्याही नेण्याच्या तयारीनं दाराशी सरकवलेल्या होत्या. भिंतीवरचं विजेचं शोभिवंत मोठं घड्याळ अजून टकटक करीत पावणे सात झाल्याचं दाखवीत होतं. वह टेबल उठा दो और वह दो बड़े आईने भी ट्रक में संभाल कर रखना, नहीं तो फूटेगा. दाढीवाला हुकूम हुकूम देत होता. आईने? आरसे? ते पण हलवायचे का? ते पण बदलून हवेत? सारंच सामान बदलून हवं? अजबच मामला दिसतो हा, की यांनी सामान बदलण्यासाठी चालवलेलं नसून सरळ लुटून नेतायत हे. आपला ब आमचा बंगला म्हणजे अलीबाबाची गुहा वाटली की काय या अलीबाबा फर्निचर रिमूव्हिंग कंपनीला? दाढीवाल्याची पाठ वळली तेवढ्यात सुभाषनं पलंगावर रेलून मागची खिडकी किंचित उघडली होती. बाहेर त्याच खिडकीखाली बन्या उभा आहे हे त्याला माहीत होतं. खिडकीच्या फटीतून त्यानं हळूच बातमी दिली, या लोकांची मला शंका येते बन्या, तू सावध राहा. सुभाषने पटकन पलंगावर बसून मागे बघितलं. आपल्या सोबत्यांबरोबर वरंड्यापर्यंत गेलेला दाढीवाला परत येत होता. सुभाषने मध्यंतरी केलेली कारवाई त्याला कळली नव्हती, पण त्याचा चेहरा आता एकदम बदलला होता. त्याच्यावरचं चेहऱ्यावरचं हास्य मावळून त्यावर क्रोध आणि तुच्छता दिसत होती. सुभाष पुढे येऊन तो कमरेवर हात ठेवून उभा ठाकला आणि ओरडला, अब तेरे को रिमूव करता हूँ, लेकिन रिमूव भी करने की क्या ज़रूरत है, तुम यहीं सो जाना, न तेरे चाचा पलंग पर आएंगे. हॅपी ड्रीम्स. असं म्हणून त्यानं कोटाच्या वरच्या खिशातून एक कुपी काढली. उजव्या हातातल्या रुमालावर त्या कुपीतलं थोडं द्रव्य ओतलं आणि डाव्या हाताने सुभाषचे मनगट पकडून उजव्या हातातला रुमाल त्याच्या नाकावर दाबला. हा हा हा. त्याचं ते राक्षसी हास्य कानात दणाणत असतानाच सुभाषची स्वारी बेहोशीच्या स्वा साम्राज्यात प्रविष्ट झाली. मंडळी, आता सुभाष तर बेहोश झाला. आता बघूया पुढे फास्टर फेणे काय करतोय ते उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.